मॅडम, ग्रोथ स्कॅनमध्ये बाळाभोवतीचं पाणी जास्त दिसतंय.
सो amnioticfluid level म्हणजे बाळाभोवतीचं जे पाणी आहे, चोवीस झाला आहे स्कोअर त्याचा, त्याला आपण afi म्हणतो. चोवीस म्हणजे निश्चित जास्त आहे. पण ज्या ब्लड टेस्ट तुला करायला सांगितल्या होत्या त्या केल्यास का तू? हां हां अगं ते आपण ब्लड टेस्ट करून घेऊया.
नाही मॅडम, ब्लड टेस्ट नाही केल्या मी.
त्याला O G T T म्हणतात, म्हणजे ओरल ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट. त्याच्यामध्ये आपल्याला कळतं की ह्या प्रेग्नन्सीमध्ये आपली रक्तातली शुगर वाढायची शक्यता आहे का, कारण प्रेग्नन्सीमध्ये आपली शुगर वाढू शकते. जवळजवळ पाचपैकी एका मम्मीची शुगर ही प्रेग्नन्सीत वाढत असते. प्रेग्नन्सीला डायबिटोजेनिक कंडिशन म्हणतात, कारण प्रेग्नन्सीमध्ये डायबिटीस हा होऊ शकतो आणि ज्या क्षणी बाळ डिलिव्हर होतं त्यावेळेला तो करेक्ट होऊन जातो. काय असतं, जेव्हा आपली शुगर वाढते तेव्हा जास्त शुगर असलेलं ब्लड आहे ना ते बाळाकडे जातं आणि बाळाची पण शुगर वाढते. आणि जेव्हा शुगर वाढली की बाळ जास्त युरिनेशन करायला लागतं, म्हणजे शू करतं, आणि म्हणून बाळाभोवतीचं जे काही पाणी आहे ते पाणी वाढायला सुरुवात होते. तर आपण हे चेक करून घेऊ.